विकासाची गंगा काय असते सध्या खुलताबादकर चांगलेच अनुभवत असून सावधान पर्यटक हो, खुलताबाद शहरात येत आहे तर जरा जपूनच. शहरातील असा कुठलाच रस्ता नाही की जो खोदलेला नाही. खुलताबाद शहरात शनिवारी येणाऱ्या श्रावण महिन्यात भाविकांची चांगलीच गैरसोय होणार असून रात्री अपयात्री येणाऱ्या भाविक भक्तांनी जरा जपूनच मार्गस्म करावे. शहरात maharashtra सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान अंतर्गत पाणी पुरवठा योजनेचे काम वेगाने सुरू असून जलवाहिनी टाकण्याचे कामही सुरू असल्याने शहरातील मुख्य रस्त्यासह गल्ली बोळातील रस्ते खोदल्याने शहरातील रस्ते चिखलमय झालेत. या रस्त्यावरून पायी चालणाऱ्या व दुचाकीवरून जाणाऱ्यांचा जीव मुठीत घेऊनच मार्गक्रमण करावे लागत आहे. त्यातच रिमझिम पडणाऱ्या पावसाने या रस्त्यांची अवस्था दयनीय झाली. येसगाव ते सुलतानपूर पर्यंत जलवाहिनी टाकण्याचे काम पूर्ण झाले आहे. शहरात maharashtra सुवर्ण जयंती नगरोत्थान अभियान अंतर्गत मंजूर पाणी पुरवठा योजना ही मागील 2 वर्षांपूर्वीच मंजूर झाली होती. ही योजना 18 फेब्रुवारी 2022 ला मंजूर झाली. मात्र विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर तसेच पावसाळ्यात जलवाहिनीचे काम ढिसाळ व्यवस्थापनेसह 2 वर्ष उशिरा सुरू करण्यात आले. त्यामुळे शहरात रस्ते धोकादायक करिता चिखलमय झाले असून नागरिकांना नरक यातना सहन करावी लागत आहे. या रस्त्यांमुळे रोज गाड्या स्लिप होऊन अपघात घडत आहेत. तसेच आगामी काळामध्ये सण, उत्सव, जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते, पण या चिखलमय रोडमुळे जयंती काढावी कुठून असा प्रश्न देखील नागरिकांमध्ये उपस्थित झालाय.
हे खुलताबाद शहराचं रोड झाले, पाडले, सगळे केले, घाण करून टाकली, हे चिखल झाला सगळा, मटेरियल सगळं वाहून गेलं. तुम्ही काहीच फायदा घेतला नाही याचावाला. चकावर सह्या घेतल्या, बाजूला झाले. हे रोड झालेच पाहिजे पक्के. पैशाचं काम सगळे गेले. हो, आमचे गणपती ठेवायचे. मी पडले दोनदा, एक बाई पडली, आता तिला धरून उचललं म्या. मग हे काय करायचं? हा रोड कधी व्हायचा आमच्या गल्लीचा? धोबी वाड्यातला सुद्धा नाही, साळी वाड्यातला नाही, कोणताच वाड्यातला नाही. सगळे खोदून ठेवले. लहान इथलं बी तसंच झालं. गाड्या माझ्या येऊन चालल्या सगळ्या, कोणी पडत कोणी झडत. मी फावड्यानं उघडलं, गड्डे बुजिले म्या. अजून काय सांगू? सांगा तुम्ही साहेबाला, नगरसेवक साहेबाला बोला, यांना शिवसाहेबाला बोला, नाही तर आणखी दोन चार महिला त्यांच्या सहाय्य करून अर्ज ठोकून देते.
शहर ऐतिहासिक नगरी असून या ठिकाणी व्यापारी संघटनेच्या वतीने आम्ही सकाळी 10 वाजता नगरपालिका या ठिकाणी सीओला आम्ही निवेदन देण्यासाठी गेलो. सीओ 2 घंटे आले, 3 घंटेला आमचा फोनसुद्धा उचलत नाही सीओ. खुलताबाद हे एक धार्मिक स्थळ आहे. येणाऱ्या 5 तारखेला श्रावण महिना चालू होणार आहे. लाखो भाविक या ठिकाणी दर्शनाला येणार आहे. दर्शनासाठी भाविक येणार आहे. कोणाचा हातपाय तुटला कोण जबाबदार राहील? या ठिकाणी कोणाचाही जीवितहानी जर झाली या नगरपालिका या ठिकाणी प्रशासन नाही. आणि आम्हाला सांगायची लाज वाटते की खुलताबाद नगरपालिका जी आहे स्वच्छताचा पुरस्कार मानिका ठरलेली आहे, हे सांगण्याचं सुद्धा आम्हाला या ठिकाणी लाज वाटते आहे. आणि येत्या 2 दिवसात जर आमचं या ठिकाणी रस्त्याचं काम जर नाही करण्यात आलं तर आम्ही या ठिकाणी व्यापारी संघटनेच्या वतीने आम्ही या ठिकाणी नगरपालिका समोर उपोषणाला बसू, हे आमचं आव्हान. आणि या संबंधित ठेकेदाराला आम्ही आव्हान करतो, येत्या 2 दिवसात जर आमचं काम जर नाही झालं तर बघू मग तू कसं बिल काढतो, गाठ आमच्याशी आहे. धन्यवाद.
खुलताबाद शहरातील मोठी मुख्य पाईपलाईनचे काम चालू झालेले आहे, परंतु हे काम फेब्रुवारीमध्ये सुरुवात होणार होती, परंतु यांनी ऐन पावसाळ्याच्या तोंडावर यांनी काम चालू केलेलं आहे. त्यामुळे येथील जे पाईपलाईन खणताना त्यांनी JCBने खणलेले आहे आणि रोडचे सगळे खराब करून टाकलेले आहे. येणाऱ्या जाणाऱ्याला त्रास होत आहे. इथं पडलेले लोक आणि कोणाला अपघात झालेले आहे इथं, आणि त्यामुळे या ठिकाणी नगरपालिका या ठिकाणी आम्ही उपस्थित आहे. हे जे रोडचे काम आहे ते व्यवस्थित करून द्या, पूर्ववत करून द्या, जसे होते तसे करून द्या आणि लवकरात लवकर या ठिकाणी व्यवस्था, रस्त्याची व्यवस्था सुरळीत झाली पाहिजे. आम्ही संबंधित ठेकेदाराला जेव्हा प्रश्न काही नागरिकांनी विचारला तर त्यांनी सरळ सांगितलं की येथील जे काही आहे त्या लोकांना आम्ही 20% कमिशन दिलेले आहे, त्यामुळे आमचं काही होत नाही, आम्ही सगळं सेटिंग केलेली आहे. असे संबंधित कॉन्ट्रॅक्टर पटेल कंस्ट्रक्शनचे सुपरवायझर आणि इंजिनियर हे बोलतात. त्यामुळे नागरिकांना आता वेगळाच काहीतरी झालेलं आहे. तर लवकरात लवकर हे रोडचे कामं जर झाले नाही व्यवस्थित आणि पूर्ववत इन्स्ट्रुमेंटमध्ये लिहिलेलं आहे आणि ते इन्स्ट्रुमेंटप्रमाणे कामं पूर्ववत झाले पाहिजे. धन्यवाद. जय भारत, जय संविधान.
अमोल काय, star maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.